नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर एखाद्याचे उसने पैसे घ्यायला असाल ना, प्लीज कृपा करून त्याचे पैसे त्याला टायमाला वेळेवर पूर्ण करा मित्रांनो. कारण की तुम्ही ज्या कोणा व्यक्तीकडून एखादा कामगार वर्ग, कष्टकरी, हमाली करणारा, गौंडी करणारा, हॉटेलमध्ये वेटर काम करणारा कोणताही तुमचा जर मित्र पाहुणा रावळा जर असेल आणि तुम्ही त्याच्याकडून जर उसने पैसे घेतलेले, प्लीज करून त्याचे टायमाला आणि त्याच्या सांगितलेल्या कमेंटला वेळेवर पूर्ण करा. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या गरिबाचे जर पैसे घेतले ना, त्या गरिबाच्या च्या अंतःकरणामधून जी दुवा येते ना, ती दुवा खूप खतरनाक असते मित्रांनो. कारण की जी चांगली दुवा आपल्याला यायला पाहिजे ना, तो त्याच्या याच्यातून येत नाही. कारण की त्याच्या पूर्ण मनातून, अंतःकरणातून आपल्याविषयी वाईट निगेटिव्ह विचार येत असता मित्रांनो. कारण की त्याच्या कष्टाचे पैसे असत्या. तुम्ही ज्या व्यक्तीकडून पैसे घेतलेले तो व्यक्ती काय दोन नंबर करून किंवा इकडे तिकडे एखाद्याचे मुडके दाबून तुम्हाला उसने पैसे नाही देत. कारण उसने पैसे देणारा हा व्यक्ती कष्टकरी आणि जाणीव असलेलाच व्यक्ती तुम्हाला उसने पैसे देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे कधी पण लक्षात घ्या. आणि ज्याचं कोणाचे पैसे हरामाचे असते ना, तो मित्रांनो तुम्ही किती प्रयत्न करा, तो मित्र तुम्हाला कधीही टायमाला उसने पैसे देणार नाही. त्यामुळं मित्रांनो, ज्या कोणा मित्राचे तुम्ही उसने पैसे घेतलेले, प्लीज करून त्याचे टायमाला मित्र पूर्ण करा. कारण की त्याच्या अंतःकरणातून जो निगेटिव्ह विचार येतो ना आपल्याविषयी, जी दुवा येते ना, ती खूप खतरनाक असते मित्रांनो. कारण की तुम्हाला त्याचा परिणाम क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला त्याचा परिणाम अनुभवत असतो, पण तुम्हाला त्या लक्षात नाही येत का आपण एवढं रिटर्न काय येतो आहे आणि आपल्याविषयी असं का घडतंय वारंवार. कारण की त्या मित्राची दुवा असते. तो भलाही तुमचा मित्र तुमच्या संग चांगला बोलत असला तरी पण, कारण की त्याचे कष्टाचे, मेहनतीचे, हिमतीचे पैसे असते मित्रांनो, ते तुम्हाला दिलेले असते. आणि तुम्ही त्याच्या संकट काळाला जर तुम्ही त्याला जर परत करीत नसेल तर तो च्या किती जरी तुमच्या संग वर प्रेमाने गोड गोड बोलत असेल, फोनवर बोलत असेल, तरी पण त्याच्याविषयी निगेटिव्ह विचार आणि जी दुवा असते निगेटिव्ह, ती शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. त्यामुळं कोणत्याही मित्राचे जर पैसे तुम्ही गरीब मित्राचे जर पैसे उसने घ्यायला असेल, प्लीज करून टायमा पूर्ण करा. कारण की हा नियतीचा फेरा आहे मित्रांनो. तुम्ही आज त्याला फसवलं, उद्या तुम्हाला शंभर टक्के शंभर शंभर टक्के तुम्ही जिवंत असेपर्यंत शंभर टक्के तुम्ही जर तुमच्या एखाद्या गरीब मित्राला जर फसवलं तर तुम्हाला नक्कीच कोणीतरी असा फसवील का त्याचं तुम्ही भरपाई करू शकत नाही मित्रांनो. तुम्हाला ज्या मित्राला फसवलं हे फक्त तुमच्या दोघांना माहीत राहील का मी याला फसवलेलं आहे, पण तुम्हाला असा व्यक्ती फसवील का तिची सोशल मीडिया काय पूर्ण म्हणजे जिथं गेलं तिथं तुमची चर्चा निघेना, असा असा तुम्हाला खोटा घालून तो व्यक्ती निघून जाईल मित्रांनो. त्यामुळं कोणत्याही मित्राचे जर उसने पैसे गेले असेल ना, प्लीज करून टायमा पूर्ण करा.